प्रिय जळगाव जिल्हावासियांनो, खानदेश माझी जन्मभूमी व जळगाव माझी कर्मभूमी राहिलेली आहे. सर्व जळगावकरांना मी माझ्या परिवार सदस्य मानतो. मी नेहमी जळगावच्या विकासासाठी प्रयत्नशील राहिलो आहे. विकासशिवाय पर्याय नाही, मग तो भारत देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा किंवा जळगावचा असो. विकासामुळे देशात वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगतीच्या कक्षा रुंदावतात. त्यात शिक्षण, आरोग्य, कृषी, पायाभूत सुविधा, रेल्वे, रस्ते, विमान सेवा, पिण्याचे पाणी, घरकुल याकडील भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी उद्योगाची साखळी निर्माण करून शेजारच्या संधी उपलब्ध होऊ शकतात अशा अनेक गोष्टी सकारात्मक बदल घडून भारत जगाच्या पाठीवर एक वेगळे स्थान निर्माण करेल ही शाश्वती आहे. मी 1978 1980ला राजकारणात आल्यावर विकास विजन ठेवून जळगावचे स्वच्छ, सुंदर, साक्षर व हिरवेगार शहर बनवण्याचे ध्येय ठेवले होते व तसे कार्यही केले. त्यामुळे जळगाव शहराच्या विकासासोबत जिल्ह्याच्या, राज्याच्या व देशाच्याही विकासाला हातभार लावता आला. मी 2014पासून राजकारणात सक्रिय नाही. वयोमानानुसार आणि तब्येतीच्या दृष्टीने आता राजकीय रणांगणात उतरायची इच्छाही नाही, पण समाजकारण माझ्या रक्तात आहे. गेल्या 45 वर्षात विकासाचे आणि त्यासाठी केलेल्या कामाचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. राजकीय जीवनात विकासासाठी मी वेगवेगळ्या पक्षामध्ये राहिलो आणि आपण मला भरपूर आशीर्वाद दिले. नवीन विकसित भारतात जळगाव जिल्ह्यात मानाचे स्थान मिळावे म्हणून यापुढे मार्गदर्शकच्या भूमिकेत जळगाव शहर, जिल्हा, राज्य व देशाच्या विकासात हातभार लावण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहील. तोच धागा पकडून ज्या पक्षात विकासाचे विजन आहे, नियोजन आहे आणि त्या पक्षाचे नेतृत्व विकसित भारताचे विजन ठेवून कार्य करीत असेल अशा पक्षाला आणि नेतृत्वाला माझा नेहमीच पाठिंबा राहिला आहे. सन्माननीय मोदीजी स्वप्नातील विकसित भारत घडवावा व मी पाहिलेलं विकसित जळगाव जिल्ह्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांच्या नेतृत्वाला पर्याय व महाआघाडी भारतीय जनता पक्षाला मी जाहीर समर्थन देत आहे. माझ्या राजकीय आयुष्यात तुम्ही आजवर जे प्रेम दिले त्या प्रेमाला मी कायम उतराई होण्याचा प्रयत्न करेल. पक्ष, धर्म, जात, पात या पलीकडे आपण सर्व कायम माझ्यासोबत राहिलात. माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जळगाव जिल्ह्यावासियांना माझी आग्रहाची विनंती, आपण आपल्या जळगाव जिल्ह्याच्या विकासासाठी आपले बहुमूल्य मत जळगाव मतदारसंघाच्या उमेदवार स्मिताताई वाघ व रावेर मतदारसंघाच्या उमेदवार रक्षाताई खडसे यांच्या कमळ या चिन्हाला देऊन सन्माननीय मोदीजीची विकसित भारत घडवण्याच्यासाठी हात बळकट करूया.
एक आपण पाहिलं असेल, दादांच्या 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दादांनी कधी स्क्रिप्ट वाचलेली मी पाहिलेली नाही.
आज आपण जे पाहिलं आहे आणि मला वाटतं मी दादांच्या इथून निघाल्यानंतर आपल्याच पत्रकारांनी मला विचारलं होतं की दबाव कोणाचा आहे. मी आपल्या माध्यमातून सांगितलं होतं की 1-2 तास थांबा, आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. मला एक असा दादांचा इन्सिडन्स दाखवा की दादांनी कुठली गोष्ट अशी वाचून दाखवलेली आहे. याच्यावरून आपण निष्कर्ष काढू शकता की कशा पद्धतीने हे राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे. एक यांचे सर्वोच्च नेते माननीय शरद पवारांना 83 वर्षी भूतात्मा वगैरे म्हणतात आणि दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळेला आम्हाला पराभव समोर दिसतो त्यावेळेला 81-82 वर्षाच्या दादांना अशी स्क्रिप्ट लिहून देऊन अशा प्रकारचे जे त्यांचे धंदे सुरू आहेत. आणि मला माहिती आहे की दादांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात एक स्वाभिमानी राजकारण केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला त्यांना एखाद्या पक्षाची भूमिका पटलेली नाही त्या त्या वेळेला त्यांनी त्या पक्षाचा राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवून आपला स्वाभिमान बाळगलेला आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी करत असताना आपण पाहिलं आहे, सकाळी ते माझ्याशी दिलखुलास चर्चा केली, माझ्याशी बोलले आणि आत्ता आपण जो बाईट घेतलेला आहे, दादांची संपूर्ण बॉडी लँग्वेज आपल्याला कळेल की दादांनी जरी शरीराने तिकडे जरी जी काही गोष्ट केली असली तरी ती मनाने आणि संपूर्ण ह्याच्याने ते शिवसेनेसोबत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला 100% आहे.
दादांवर कुठल्या प्रकारचा दबाव असं वाटतं तुम्हाला?
आता आपण पाहिलं असेल की दादांवर जर दबाव नसता तर दादा एक मुरलेले राजकारणी आहेत. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राजीनामा आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या नसत्या आणि निवडणुकीवर तोंडावर राजकारण राजीनामा देण्यासाठी असं काय फार मोठं जळगावात घडलं नव्हतं. आणि दादांनी स्वतःच्या ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की गेले 10-15 दिवसापासून गिरीश भाऊंचे त्यांना फोन येत आहेत आणि हे मी नाही म्हटलं, दादांनी स्वतःहून म्हटलं आहे. तर त्याच्यामुळे 15 दिवसापासून जे फोन चाललेले आहेत त्यांना कळलं आहे की आपली परिस्थिती फार भयान झालेली आहे आणि सुरेश दादांचा पाठिंबा घेतल्याशिवाय आपल्याला जळगावात आणखीन जर काय करायचं असेल, हा जो आपला पराभव समोर दिसतो याच्यातनं वाचायचं असेल तर सुरेश दादांचा सुद्धा हा एक प्रयत्न आपण करायला पाहिजे आणि तो प्रयत्न त्यांनी केला आहे. पण मला नक्की माहिती आहे सुरेश दादांचा पाठिंबा हा शिवसेना, शिवसेना आणि शिवसेनाच आहे.
जवळपास सकाळी अर्धा तास तुम्ही बंद खोलीमध्ये होतात, त्यावेळेस तुमची काय चर्चा झाली होती?
दादांचे आणि माझे फार जुने कौटुंबिक संबंध आहेत. गेले 15-20 वर्ष मी दादांशी चांगलं भेटतोय, बोलतोय आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनातल्या काही गोष्टी आहेत त्यांनी माझ्याशी बोलल्या, त्या मी मीडियासमोर सांगू शकणार नाही आणि ते त्यांचे बोलणं उचित सुद्धा नाही. पण एवढं नक्की आहे मी तुम्हाला सांगितलं होतं की 2 तासांनी काही गोष्टी घडतील आणि त्या तशा घडल्या आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यात काही नवीन घडलं अशातला भाग नाही आणि अशा आणखीन काही प्रकार करायचे प्रयत्नसुद्धा करतील, कारण त्यांना स्वतःचा पराभव समोर दिसू लागल्याने संकट मोचनाची ही धावपळ चालू आहे. ही धावपळ अजून 13 तारखेपर्यंत अशीच राहील आणि आपण पाहाल की करण बाळासाहेब पाटील पवार जसा त्यांना एक नंबर मिळाला आहे, ते एक नंबरनीच या जळगाव लोकसभेमध्ये नक्की विजयी होतील.